नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या हातात कारले आहे याचा अर्थ मी कारल्यापासून कोणती तरी रेसिपी बनवणार आहे हे तुम्हाला कळालंच असेल. हो, मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी येथे मी पाव किलो कारली चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि कारल्यावरचा जो खरबडीत भाग असतो तो इथे मी काही काढला नाही आहे, तो असाच ठेवला आहे, कारण यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, ते काढलं तर त्याच्यातलं जीवनसत्व निघून जातं. फक्त मागचा आणि पुढचा भाग कापून घेतला आहे आणि या कारल्याच्या मी चकत्या करून घेते आहे गोल गोल आकारामध्ये. अशा प्रकारे ह्या चकत्या मी करून घेणार आहे आणि यामध्ये जी बी असते ती काढून घेते आहे. बिया कशा कडक असतात, टणक असतात, मग ते खाताना कसं टचटच लागतात, म्हणून बिया काढून घेते. तुम्हाला वाटत असेल आता कारल्याची भाजी तर आपण नेहमीच करतो, यात काय वेगळं आहे कारल्याची भाजी बघण्यासाठी. पण मैत्रिणींनो, मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे, त्यामध्ये मसाले जराही वापरणार नाही आहे. बिना मसाल्याची मी आज ही कारल्याची भाजी बनवणार आहे. नेहमी नेहमी आपण मसाल्याची भाजी खातो आणि त्यामुळे आपल्याला जळजळ होते, ॲसिडिटी होते, म्हणून अगदी बेसिक गोष्टी यामध्ये मी वापरणार आहे, बेसिक साहित्य मी येथे वापरणार आहे आणि ही भाजी तयार करणार आहे. कारले मुळातच कडू असते, त्याचा गुणधर्म हा कडूच आहे, त्यामुळे ते कडूच लागणार. पण कारल्याचा कडूपणा थोडासा कमी होण्यासाठी आपण प्रयत्न तर करायलाच पाहिजे. तर ह्या कारल्याच्या फोडी या वाडग्यामध्ये मी घालून घेते आहे. नंतर यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा भर मीठ घालून घेणार आहे आणि हे मीठ या कारल्याला चांगलं चोळून चोळून घ्यायचं. आता ह्या कारल्याला आपण जर मीठ घातलं तर त्याचं पाणी सुटेल आणि ते पाणी कसं असतं, कडवट असतं. हे कडवट पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली कारल्याची भाजी थोडी कडू कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने या कारल्याच्या फोडीला मी मीठ चोळून घेतलं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला यावरती एक झाकण ठेवून ही कारली अशीच ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण बाकीचं काम करून घ्यायचं. आपली कारली तोपर्यंत चांगली तयार होत आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला जरा जरी माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. 15 मिनटं झाले, आता मी ही कारली पाहते, याच्यामध्ये भरपूर पाणी तयार झालं आहे. हे सगळं कडवट पाणी आपण दाबून दाबून काढून घ्यायचं. दोन्ही हातामध्ये कारल्याच्या फोडी घ्यायच्या आणि चांगलं दाबायचं, म्हणजे सगळं पाणी कडवट हे निघून जातं. जेवढं होता येईल तेवढं कडवट पाणी हे काढून घ्यायचं. आमच्या शेजारीच एका बिल्डिंगचं काम चालू आहे, एवढा आवाज येतो आहे, या एवढ्या आवाजातसुद्धा मला आता कसं बसं तरी व्हॉईस द्यायला लागतो आहे. घरातली सगळी कामं केल्यानंतर जो वेळ भेटतो त्यामध्ये रेसिपीचं शूटिंग करायचं, शूट केल्यानंतर त्याचं एडिट करायचं, एडिट करून झाल्यानंतर त्याला व्हॉईस द्यायचा. एवढं सगळं केल्यानंतर तुमची जर एक कमेंट मी वाचली तर मला खूप भारी वाटतं आणि अजूनही वेगवेगळ्या रेसिपी बनवण्याचं प्रोत्साहनसुद्धा मला तुमच्या या कमेंटमुळे मिळतं.
तुम्ही माझ्यासाठी एक तरी कमेंट करत जा. कारल्यामधलं सगळं पाणी काढून झालं आहे. आता हे कडू पाणी मी फेकून देते. आता ही कारली मी थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देते. भाजी बनवण्यासाठी मी काही वाटण घालणार आहे, तर ते वाटण आता आपण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी मी शेंगदाणे भाजून घेतले आहे. शेंगदाण्याचा आपण यामध्ये कूट करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट माझ्याकडे नेहमी असतो, पण आज नेमका माझा कूट संपला आहे म्हणून मला आता हे करावं लागतं आहे. नाहीतर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट ऑलरेडी असेल तर तोच इथे वापरू शकता. तर शेंगदाण्याचा कूट मी ह्या वाटीमध्ये काढून घेते. परत आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दुसरं वाटण तयार करायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि एवढंच आपण पाणी न घालता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. भाजीसाठी वाटण तयार करून झालं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढई ठेवली गॅसवरती गरम करायला. 2 चमचे मी यामध्ये तेल घालून घेतलं. तेलसुद्धा मी अगदी थोडंच घातलं आहे. तेल चांगलं गरम करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरी घालायची. मोहरी आणि जिरी चांगली तडतडल्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली आहे. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर यामध्ये जे आपण मिरची आणि लसूणचं वाटण केलं ते घालून घ्यायचं आणि हे सगळं आपण तेलामध्ये 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. आणि मूठभर हिरवीगार अशी कोथिंबीर यामध्ये घातली आहे, तीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. मी नेहमी कमी तेल वापरून भाजी बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करते. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि अगदी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातले आहे. ऑलरेडी आपण हिरवी मिरची येथे वापरली आहे, फक्त कलरसाठी मी थोडीशी लाल मिरची पावडर घातली आहे. चांगलं तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आपण शेंगदाण्याचा जो कूट केला त्यामधला 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घ्यायचा. यामुळे काय होतं माहिती आहे का, शेंगदाण्याच्या कूटमुळे आपल्या कारल्याच्या भाजीचा कडवटपणा हा थोडा कमी लागतो. कारली आपल्याला कडू लागत नाही खाताना. शेंगदाण्याचा कूट घालून तुम्ही कधीतरी भाजी बनवून बघा, खूप भारी लागते. आता ही कारली कापलेली आपण ह्या कढईमध्ये घालून घेऊया. कारलीसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्हाला सांगते, तुम्ही जर अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही. इतकी सगळ्यांना आवडेल, अगदी मागून मागून खातील आम्हाला कारल्याची भाजी दे म्हणून. अगदी लहान मुलंसुद्धा खातील, एवढी छान ही भाजी लागते चवीला. भाजीमध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आपण काय केलं होतं, मगाशी मीठ घातलं होतं आणि त्यातलं पाणीसुद्धा काढलं होतं, पण कधी कधी काय होतं थोडंसं मीठ त्यामध्ये राहतं, म्हणून थोडंसं बेतानेच मीठ घालायचं. आणि आपण यावरती आता एक झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. पाणी अजिबातही आपण यामध्ये घालायचं नाही.
तुम्ही पाहिलं आहे आता ह्या भाजीमध्ये मी लिंबू, टोमॅटो, कांदा किंवा चिंच गूळ काहीच वापरलं नाही आहे, तरी पण आपली कारल्याची भाजी जी बनवली आहे ती अजिबातही कडू लागत नाही. झाकण ठेवून कारल्यावरती 2-3 वेळा ती चांगली परतून घ्यायची. खालीवर करायची म्हणजे खालची पण कारली शिजतात आणि वरचीसुद्धा कारली शिजतात. तर कारली आपली शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण कारलं एक असं तोडून बघायचं, दाबून बघायचं. जर ते पटकन दाबलं गेलं किंवा तुटलं गेलं तर कारलं शिजलं आहे. तर इथे बघा माझं कारलं शिजलं आहे, म्हणजे कारल्याची भाजी आता तयार झाली आहे. मस्तपैकी आपण कारल्याची भाजी सर्व करूया. भाकरी, चपाती, फुलका, रोटी तुम्ही कशाबरोबरही खा, इतकी भारी लागते. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे भाजी एकदा जरूर करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली आहे हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. चला आपण पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.